नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी परवळ बटाट्याची मस्त धपधपीसारखी ग्रेव्हीसारखी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला परवळची मस्त धबधबीसारखी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, मी अशी मस्तपैकी हे आहेत परवळ. परवळला मस्तपैकी असं सोलून घ्यायचं. सोलून घेतलं असे काप करून घ्यायचे जेणेकरून त्रिकोणसारखे. चला मग आता आपण एवढे परवळ आहेत त्यात आपण हे साफ करून मस्तपैकी असे त्रिकोणसारखे आपण काप करून त्यासाठी कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आणि त्याच्यामध्ये अर्धा बटाटा घेतलेला आहे, राई आणि जिरा. आणि याच्यामध्ये मी 4 टमाटर मस्तपैकी बारीक करून घेतलेले आणि याच्यामध्ये कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. सर्वात पहिलं आता आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. एका साईडला तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला परवळ टाकून घ्यायचं. आता तेलामध्ये आपले छान सारखे होतात ते. आता याच्यात आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. बघा, आपले 10 मिनटं झालेले आहेत मस्तपैकी. आता आपल्याला परवळ असं काढून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये मस्त छान असे ब्राऊन सारखे झालेले आहेत. आता परवळ घेतल्याच्या नंतर आपल्याला आता एक बटाटा आहे, आता बटाटा थोडंसं आपल्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता आपला मस्तपैकी बटाटा पण थोडा नरम झालेला आहे. आता आपल्याला बटाटा पण काढून घ्यायचा, जेणेकरून आता आपल्याला तडका द्यायचा. आता मस्तपैकी आपला परवळ आणि बटाटा काढून झालेला आहे. आता आपल्याला तडका द्यायचा आहे. जिरा, त्याच त्याच्यामध्ये जिरा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा. हा मस्तपैकी आपल्याला एक जीव करून घ्यायचा मस्तपैकी कांद्याचा, जिऱ्याचा आणि मिरचीचा. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा. आपल्याला मस्तपैकी कांद्याचा एक जीव करून घ्यायचा. आता मस्तपैकी आपला कांदा नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. तर त्याच्यामध्ये आता हळद टाकून घ्यायची आपल्याला. आणि ते टमाट्याचं आणि मी कोथिंबीरची ग्रेव्ही करून घेतलेली ती टाकून घ्यायची.
हे बघा, आता मस्तपैकी आपला टमाटा आणि कोथिंबीरची प्रेवी टाकून घेतलेली आहे. मी आता हा घरचा मसाला 1 चमचा टाकून घेते, जेणेकरून तिखट मसाला नाही येतो, थोडासाच आहे आणि अर्धा. हा मस्तपैकी आपल्याला एक जीव करून घ्यायचा, मस्त झाकून ठेवून त्याच्यावरती मसाला छानपैकी आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता हे एका साईडला झालेले, एका साईडला परवल बटाटा आपला मस्त फ्राय करून झालेला आहे. तोपर्यंत फास्ट गॅसवरती होतं आपलं. फास्ट गॅसवरती 5 मिनिटात ठेवायचा, नंतर आपल्याला स्लो गॅस करायचा. मस्तपैकी आपला एक जीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला परवळ आणि बटाटा टाकून घ्यायचा. हे बघा, आता झालेलं आहे मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता मस्तपैकी छान आता छान असं उकळून द्यायचं आहे. आणि आपल्याला बारीक गॅसवरती मस्त परवळ शिजून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आपले 10 मिनटं झालेले आहेत आणि आपलं बघूया, मस्तपैकी परवळ आणि आलूची मस्त भाजी झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये सर्व करून घेऊया. झालेली आहे मस्तपैकी. मस्तपैकी परवळ आणि बटाट्याची भाजी मस्त धबधबीसारखी झालेली आहे. सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.